हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही पाहत आहात Lokmat Sakhi. आज मी तुम्हाला अ, स्वस्त आणि मस्त असं डेकोरेशनचं साहित्य दाखवणार आहे. तुम्ही ही खरेदी भुलेश्वरला येऊन करू शकता. शांती थ्रेड्स या नावाची ही शॉप आहे. इथे तुम्हाला बरंच कलेक्शन बघायला मिळणार आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपण इथे येऊन व्हिडिओ केला होता, परंतु यंदा काहीतरी नवीन आणि युनिक आयडियाज या डेकोरेशनमुळे तुम्हाला नक्कीच सुचतील. चला तर मग शांती थ्रेड्समध्ये जाऊन शॉपिंग करणार आहोत आणि तिथे कोणतं कोणतं कलेक्शन, व्हेरायटी आणि काय काय प्रॉडक्ट यंदा नवीन आहे हे सुद्धा बघूया. आणि ही शॉप आहे भुलेश्वरला, थर्ड भोईवाडा इथे स्वामीनारायण टेम्पल आहे त्याच्या अगदी अपोजिटला. चला सुरुवात करूया. तर शांती थ्रेड्समध्ये मी सध्या आहे आणि तुम्ही इथे बघू शकता भरपूर असं कलेक्शन आहे आणि इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची अ, माहिती आपल्याला स्वाती देणारच आहे. सो आपण कोणत्या व्हेरायटीपासून सुरुवात करतोय?
हा, तोरणपासून पूर्ण तोरणचे कलेक्शन आहे. एकशे वीस पासून स्टार्ट आहे, एकशे वीस दोनशे चाळीस असं स्टार्ट आहे. पूर्ण व्हरायटी आहे, अलग अलग प्रकारचे आहेत, गेंदामध्ये आहेत, मोतीमध्ये आहेत. हँगिंग पाहिजे तर हँगिंगमध्ये पण लागले आहेत. तुम्ही बघा पन्नास पासून साठ पासून सुरुवात होते त्यांची, एक एक पीसची. सर्व अलग अलग व्हरायटी आहे, वीस तरी व्हरायटी त्याच्यामध्ये लागलेली आहे. हे बघा हँगिंगवाले डोर्सवाला लावू शकता डेकोरेशनमध्ये. पाचशे चाळीसला दहा पीस आहे, याच्यामध्ये सहा कलर येणार.
वाव, हे बघा,
हे आहे चारशे दहा रुपयाला दहा पीस. ह्याच्यात पण चार कलर येणार, कलर भेटणार तुम्हाला एका ह्याच्यामध्ये डिझाईनमध्ये सहा सहा कलर येणार. असे खूप सारी व्हरायटी लागली, तुम्ही बघू शकता. पाचशे चाळीस, चारशे वीस, चारशे नव्वद असे रे-, अलग अलग रेट्स आहे.
जे हँगिंग कलेक्शन आहे याच्यामुळे तुम्हाला नक्कीच नवीन नवीन आयडिया नक्कीच सुचतील आणि तुम्ही गौरी गणपतीसाठी जे काही यंदा आपण डेकोरेशन करणार आहात आणि ते खूप युनिक दिसणार आहे. सो अशा प्रकारचे हे लटकन होलसेल रेटमध्ये तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. हँगिंगमध्ये तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, बरीच व्हेरायटी आहे. हे सुद्धा आहेत, खूप युनिक डिझाईन आहे, कलर सुद्धा भरपूर आहेत. हे तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सिंपल असं डेकोरेशन तयार होईल यामुळे.
कशामध्ये पण यूज कर, डोअरला, डेकोरेशनमध्ये, कशामध्ये पण तुम्ही यूज करू शकता. असं काही नाही की डेकोरेशनमध्ये यूज करू शकता, असं व्हाईट फंक्शन वगैरे असलं तरी पण तुम्ही यूज करू शकता. मिरर्सवाले
हे मिरर्स वाले आहेत. वाव, अगदी तुम्हाला हवं तसं हे घेऊ शकता आणि अगदी wholesale रेटमध्ये आहे.
कलर्स पण येणार, एका डिझाईन मध्ये सहा सहा कलर्स आहेत. कलर्स पण तुम्हाला भेटू शकतात अलग अलग प्रकारने कलर येणार. कलर पण दाखवले बघा. बघा तुम्हाला ग्रीनरी मध्ये थीम करायची असेल किंवा ग्रीनरी पूर्ण डेकोरेशन वगैरे करायचं असेल तर पत्ती आहे, वरती लावले ते बघा ग्रास लावलेला अलग अलग प्रमाणे, म्हणजे लडी आहे. जंगल टाईप करायचं असेल कोणाला डेकोरेशन तर तुम्ही हे, अ, म्हणजे बाल्कनीला किंवा डेकोरेशनला सर्वाला यूज करू शकता. वन फिफ्टीला ही पत्ती येईल, बारा पीस आहेत, आठ फीटची लडी आहे. याच्यामध्ये अलग अलग डिझाईन भेटेल तुम्हाला, तुम्ही बघू शकता. एकदम नॅशनल कपडा आहे, पूर्ण
वॉशेबल आहेत ना हे?
वॉशेबल आहेत सर्व कपडे. डिझाईन बघू शकता, अलग अलग प्रकारच्या डिझाईन देतील, खूप सारे डिझाईन भेटतील. वन फिफ वन फिफ्टीला आहेत, बारा पीस.
साईज पाहिजे साईज भेटतील, साईज प्रमाणे पण आहे. दोनशे रुपयाला बारा पीस.
वा, हे पत्त्यांचं तुम्ही साईज बघू शकता. अगदी छोटे लीफ पासून तर या मोठ्या लीफ पर्यंत वेगवेगळी व्हेरायटी बघायला मिळतात. कलर कॉम्बिनेशन सुद्धा वेगवेगळे आहेत आणि अगदी ग्रीनरी.
जसं तुम्हाला थीम करायचं तसं तुम्ही थीम करू शकता, अलग अलग प्रकारे जसं तुम्हाला वाटेल तसं. खूप अलग अलग प्रकारचे मॉडेल्स आहेत, खूप अलग अलग प्रकारचे पत्ते दिलेले आहेत, बघू तुम्ही शकू शकता. जंगल थीम वगैरे बनवायचं असेल तर तुम्ही हे करू शकता. हे बघा, हे डेकोरेशनसाठी यूज करू शकता तुम्ही बॅकग्राऊंडसाठी. चार बाय सिक्सची साईज आहे, सातशे रुपयाला आहे.
वाव
याच्यामध्ये सहा कलर भेटणार. आणि ही बघा, ही पण चार बाय सिक्सचे ग्रीनरी पाहिजे असं ग्रीनरीमध्ये पण आहे. ह्याच्या पण याच्यात पण डिझाईन भेटणार, पाच डिझाईन अलग अलग येणार. ही आहे तीनशे रुपयाला. आणि छोटा पाहिजे असं बॅकग्राऊंडला तर छोटी पण आहे, दोनशे पन्नास रुपयाला आहे.
वाव.
ह्याच्यात पण डिझाईन येणार, जशी पत्त्याचे अलग अलग पॅटर्न येणार, पाच डिझाईन अलग अलग भेटणार तुम्हाला.
ओके.
अशा तीन साईज आहेत, बघू शकता.
फुलांमध्ये पण कलर मिळतील ना?
फुलांमध्ये पण आहे कलर्स. हे बघा, हे बुके आहेत फ्लॉवर पॉटमध्ये ठेवायला गणपती डेकोरेशनसाठी दिलेले आहेत. सत्तर पासून स्टार्ट आहे. ह्याच्यामध्ये पण सहा कलर येणार. हे सत्तर रुपयाला आहे. एकशे वीस रुपयाला जोडी आहे. याच्यामध्ये पण सहा कलर येणार, बघू शकता. सहा कलर तुम्हाला भेटणार. हे शंभर रुपयाला आहे पाच पीस. याच्यामध्ये पण कलर येणार, तुम्ही बघू शकता. हे बघा, पॉटमध्ये किंवा डेकोरेशन कशासाठी, पट्ट्यामध्ये तुम्ही कशासाठी यूज करू शकता. सर्वांमध्ये कलर्स भेटणार, अलग अलग व्हरायटी आहे, डिझाईन्स आहे, डिझाईन्स बघू शकता.
त्यानंतर हे असे वेली सुद्धा आहेत. हे तर कॉमनच आहे, पण यावर्षी असं भरपूर असं कलेक्शन सुद्धा आहे. तोरण आणि लटकनमध्ये पण बरीच व्हेरायटी आहे, पण यावेळेस काहीतरी नवीन आहे, ते म्हणजे हे तुम्ही बघू शकता. खूप सुंदर सुंदर हँगिंग डेकोरेशन तुम्ही यामुळे करू शकता आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कलेक्शन मिळालं.
हँगिंग, हा झुंबर टाईप पाहिजे तर झुंबर आहे, सिंगल पीस आहे, दोन पीस आहे तर दोन पीस येणार.
ओके.
झुंबर पण तुम्हाला एक ओपन करून दाखवते, तुम्ही बघू शकता. हे बघा झुंबरची पॅकिंग, हे अशा प्रकारे झुंबर आहे.
वाव, भारीच. आपण असं गणपती बाप्पाच्या वरती असं झुंबर छान लावू शकतो आणि याला लाइटिंग वगैरे फक्त दोनशे पन्नास रुपयाला.
दोनशे पन्नासला झुंबर आहे.
वाव, याच्यामध्ये पण कलर आहे.
कलर्स येणार, व्हेरायटी येणार, लावलेली आहे वरती बघू शकता. अलग अलग कलर्स येणार, अलग अलग व्हेरायटी आहे. दोनशे पन्नास आहे, साडेतीनशेला जोडी आहे छोट्या साईजमध्ये. खूप सारी अलग अलग मध्ये बघू शकता.
बघा, तुम्हाला म्हटलं होतं ना यावर्षी काहीतरी नवीन आहे, तर हे छोटे छोटे आणि युनिक असं डेकोरेशन तुम्ही करू शकता. आपल्याकडे फार कमी जागा असेल तरी सुद्धा आणि उठून दिसणार आहे छान. घ्या आता याचे उज्ज्वल घ्या. हे सुद्धा काहीतरी नवीन आहे, छान दिसतंय. हे कितीला आहे?
चारशे वीस रुपयाला बारा पीस आहेत. ह्याच्यामध्ये छोटी साईज पाहिजे छोटी साईज येणार, त्याच्यामध्ये पण खूप सारे कलर आहेत. दोनशे पन्नासला बारा पीस येणार.
ओके. ह्याच
हे झुमका टाईप कुठे पण लावू शकता, डेकोरेशन साईडला, डोअरला किंवा हॉलला वगैरे कुठे पण तुम्ही डेकोरेट करू शकता.
एकदम
असं की नाही की गणपतीलाच यूज करू शकता, नेहमीचा आहे कपडा आहे, वॉश करू शकता. बघा
वा, ह्याच्यामध्ये सुद्धा बरेच कलर्स आहेत.
व्हेरायटी आहेत, कलर्स आहेत बघा, कलर्स पण अलग अलग आहेत, खूप कलर्स आहेत.
हे बघा,
ह्याच्यामध्ये कलर आहे दोनशे पन्नासला बारा पीस. त्याच्यामध्ये पण कलर्स अलग अलग टाईपमध्ये येणार. हा, तुम्ही बघू शकता गणपती डेकोरेशनसाठी फ्लावर्स बघा, हे अलग अलग प्रकारचे फ्लावर्स आहेत. तुम्हाला जसं थीम बनवायचं थीम बनवू शकता. फ्लावर म्हणजे पट्टे वगैरे बनवायसाठी पट्ट्यांना काम करू शकता. डेकोरेशन बॅकग्राऊंडसाठी पाहिजे तर बॅकग्राऊंडसाठी काम करू शकता.
ओके, ज्यांना रेडीमेड नको असेल तर त्यांची हौस अ, असेल स्वतः करण्याची.
हा, हाऊस असे म्हणजे कलर कॉम्बिनेशन करायचं करू शकता.
ओके, पीस किती आहे याच्यामध्ये?
पन्नास पन्नास पीस आहे, तीनशे पंच्याहत्तरला पन्नास पीस.
वा,
म्हणजे सनफ्लावरचा बनवायचा सनफ्लावर मध्ये पण तुम्ही बनवू शकता. हे बघा, दोनशे पन्नासला पन्नास पीस. जर तुम्हाला पट्टे वगैरे नको पाहिजे असेल बॅकग्राऊंडला डायरेक्ट रेडीमेड, तर तुम्ही घरात जाऊन हे बनवू शकता स्वतः पण. सर्व आहे, पत्ती आहे, ग्रास आहे, अलग अलग प्रकारे बहुत सारे पॅटर्न आहेत. बघ पॅटर्न बघू शकता. हे बघा, फ्लोटिंग करण्यावर लोटस आहेत, म्हणजे पाण्यामध्ये वगैरे ठेवू शकता तुम्ही, डेकोरेट वगैरे करू शकता. हे बघा, तीनशे तीस रुपयाला सहा पीस आहेत, तीनशे रुपयाला बारा पीस आहेत. म्हणजे कलर मिक्स येणार तुम्हाला, याच्यात साईज येणार, चार साईज आहेत अलग अलग प्रमाणे. आणि तुम्हाला अजून रंग टाईप करायचं असेल, कलर थीम करायचं असेल तर विस्तारी येणार. त्याच्यामध्ये दहा कलर्स आहेत, बघू शकता. हेवीवाला पाहिजे तर हेवीवाला पण आहे. हे बघा, हे बघू शकता, दीडशे रुपयाला बारा पीस आहे, त्याच्यामध्ये दहा कलर्स येणार. कलर तुम्हाला बघायचे असेल तर कलर्स वरती लावले आहे, डिस्प्ले केलेला आहे. आणि हे मॅपल्स आहेत, एकशे तीस रुपयाला बारा पीस येणार. ह्याच्यामध्ये पण सहा कलर आहेत, पर्पल आहे, व्हाईट आहे, पिंक आहे, येल्लो आहे. कलर चार्ट बघायचा असेल तर तुमचा ते वरती लावलेला आहे, चार्ट पण बघू शकता.
हे बघ,
अशा अलग अलग पत्ते पाहिजे तर पत्त्यांचा पण चार्ट बघू शकता. पत्ते अलग अलग प्रकारे लावलेले आहेत. हे बघा, थीम करू शकता तुम्ही कशामध्ये पण, पट्ट्यामध्ये, बॅकग्राऊंडमध्ये, कशामध्ये पण तुम्ही यूज करू शकता. पत्त्यांचा बघायचा असेल पत्ता बघू शकता, अलग अलग पत्ते आहेत, पत्त्याचं कलेक्शन दाखवलं आहे. बघा, तुम्ही पट्ट्यामध्ये बघू शकता, सातशे पासून स्टार्ट आहे. अलग अलग व्हरायटी आहेत लावलेली. जसे तुम्हाला दाखवले फ्लावर वगैरे, तुम्ही पण बनवू शकता. थीम अलग अलग तुम्हाला पाहिजे असेल, कलर तुमच्या कॉम्बिनेशन तुम्ही बनवू शकता. हे बघा, सातशे पासून स्टार्ट आहेत पत्ते. सातशे, अकरा हजार, बाराशे, अठराशे, पंधराशे ह्याप्रमाणे अलग अलग पट्ट्यांचे अलग अलग व्हरायटी आहे. पट्ट्यांची खूप सारी व्हरायटी बघू शकता तुम्ही अलग.
यावर्षी आणखी काहीतरी युनिक तुम्हाला बघायला मिळतंय. हे ग्लास वर्कमध्ये बॉल आहेत आणि तुम्ही यामुळे सुद्धा सुंदर असं डेकोरेशन करू शकता.
बघा, अलग अलग व्हराय म्हणजे साईज पण दिले आहे, साईज वरती तुम्ही पण घेऊ शकता. साईज बघू शकता, अलग अलग आहे. सत्तर रुपयाला सहा पीस आहेत, नाईन्टी फायला सहा पीस आहेत, एकशे चाळीसला सहा पीस आहे. सिंगल पाहिजे तर सिंगल पण भेटू शकतं सत्तर रुपयाला. म्हणजे खूप साऱ्या व्हरायटी दिल्या आहेत. जेवढी तुम्ही साईज तुमच्याप्रमाणे अलग अलग साईज प्रमाणे घेणार तसं साईज दिलेल्या आहेत. गणपती मेक डेकोरेशन मंडपीला किंवा कोणत्याही बॅकग्राऊंडला तुम्ही यूज करू शकता. तीनशे रुपयाला सिंगल पीस आहे. याच्यामध्ये छोटी साईज पाहिजे, साईज पण दिली आहे, साईज बघू शकता. आणि सात कलर्स आहेत याच्यामध्ये, सेलवरतीच आहे.
तर बघितलं ना किती व्हेरायटी आहे आणि जेवढी दाखवावी तेवढी कमीच पडते. भरपूर असं कलेक्शन यंदा आपल्याला पाहायला मिळालं आहे आणि भरपूर अशा व्हेरायटी आहेत, तेही wholesale रेटमध्ये तुम्ही इथनं नक्कीच खरेदी करू शकता. परत या शॉपचा ॲड्रेस सांगते, तुम्ही जर भुलेश्वरला आलात तर भोईवाडा थर्डमध्ये तुम्हाला यायचं आहे. स्वामीनारायण टेम्पलच्या अगदी अपोजिटलाच शांती थ्रेड्स या नावाची ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही ही खरेदी नक्कीच करू शकता. तर हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त सणावारासाठी लागणाऱ्या वस्तूंची तुम्हाला माहिती हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा Lokmat Sakhi.